1.5 महिन्यापूर्वी पहिलं निवेदन आम्ही दिलं होतं, प्रांत साहेबांना सांगितलं होतं, म्हणजे प्रांत साहेबांच्या माध्यमातून खरं तर मुख्यमंत्र्यांना सांगितलं होतं की अशी भयानक परिस्थिती महाराष्ट्रभर आहे, गोरे गावागावात सोडून पडलेत, मारतायत, आरोग्याचा, पर्यावरणाचा, गोवंशाच्या जीवाचा, म्हणजे कायद्याचं उल्लंघन सरकारच्या कायद्यामुळे होऊ राहिले. म्हणजे जो कायदा गोवंश वाचवण्यासाठी केला त्याच्यामुळे गोवंश संपू राहिलाय, मरू राहिलाय. त्यामुळे असला भंगार कायदा न ठेवता त्याच्यात सुधारणा करून चांगला कायदा केला पाहिजे, दुरुस्ती केली पाहिजे, यासाठी ती मागणी करून पहिलं निवेदन दिलं होतं. त्यानंतर 12 ऑगस्टला आंदोलन केलं तरी या प्रशासनाला जाग आली नाही. त्यावेळेस आम्ही प्रातिनिधिक स्वरूपात म्हणलं लंपीचा जरा प्रादुर्भाव आहे, 9 गोरे आणले होते एका गावातले, एका कोपऱ्यातले. आज मोजून 10 गावातलेच गोरे आहेत, 10-10 गोरे करून एक 100 ते 150च्या दरम्यान गोरे आणलेत. परंतु आजही जर प्रशासनाला जाग आली नाही तर जे आम्ही ठरवलेलं आहे, म्हणजे अंतिमतः इच्छा असो नसो, आम्हाला जे स्थानिक आमदार आहेत त्या त्या तालुक्यातले त्या सगळ्यांच्या घरावरती हे गोरे नेऊन सोडावे लागतील, म्हणजे ते आमचा आवाज तिकडे सभागृहात उठवतील, त्यासाठीचं हे आंदोलन आहे. आणि एवढं करूनही नाही झालं तर अधिवेशन जवळच आहे, अधिवेशनाच्या काळात 1000 गोरे घेऊन आम्ही विधानभवनावरती चालून जाऊ.